डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नेमका पत्ता कडवा है, नेमका पत्ता कडवा है.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजचा. आणि अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हा. राजीनामा द्या त्याचा. तुमचा अमित शहा आहे, कुणाला ठाव त्याचा कांडक करा.
अ, अमित शहासारखा नालायक व्यक्ती आज खुर्चीवर आहे आणि त्यांना जो पाठबळ देणारी त्यांची जी काही बी जे पीची टीम आहे, खरं तर तुमचासुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. तुम्ही ज्या पद्धतीनं अ, त्यांचं समर्थन करता ते चुकीचं आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या आईवडिलापेक्षा पण आम्हाला कमी नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं आम्हाला माणसात माणसात येण्याचा अधिकार या त्यांनी बोलतात की स्वर्ग दहावाला आंबेडकरांचं नाव घेण्यापेक्षा तुम्ही एकदा तर देवाचं नाव घ्या, म्हणजे तुम्हाला स्वर्ग भेटेल. अरे भडव्या, तूच स्वर्गामध्ये जाऊन बस, आम्हाला गरज नाही स्वर्गाची. आम्ही या ठिकाणी स्वर्गामध्येच असल्यासारखं आहे. आम्ही पहिले माणसात नव्हतो, आता माणसात आलेलो आहे, ते केवळ फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमुळे. आणि काल या ठिकाणी परभणीच्या घटनेचा जो निषेध केला, परभणी जिल्हा पूर्ण नव्हे तर महाराष्ट्र जिल्हा, महाराष्ट्र पूर्ण बंद केला, ते फक्त आनंदराज आंबेडकरच्या एका आवाजाने पूर्ण महाराष्ट्र बंद झाला.
आणि पूर्ण आवाजाने महाराष्ट्र बंद होत असेल तर एक लक्षात घ्या, अजूनसुद्धा काय एका शब्दात ताकद आहे हे लक्षात घ्या. आंबेडकर ही शब्द आणि आंबेडकर नाव ही लय ऊर्जा देणारी आमची शक्ती आहे आणि त्या आंबेडकर ऊर्जानेच आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत, बोलत आहोत. आज आम्हाला त्यांच्यामुळेच बोलण्याचा जी शक्ती येत आहे ती बोलत आहे. म्हणून मी या बी जे पी सरकारच्या आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा मी जाहीर निषेध करतो, कारण की त्यांनीसुद्धा हे त्यांना पांघरून घालायचं काम जे केलेलं आहे की त्यांना अगोदरच लागलं होतं, ते पहिलंच होतं आणि त्यांच्या पाठीला
पूर्ण आंबेगावाचा प्रतिसाद या ठिकाणी आले आणि पूर्ण आंबेगाव बंद ठेवले. उद्योग समूह सगळे बंद आहेत. ग्रामपंचायतनं तात्काळ आम्हाला कार्य केलं, त्यांच्याबद्दल धन्यवाद. आणि अमित शहाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जण सगळेजण आलेलो आहे. आणि ज्या वेळेस राजगृ राजगृहावरून आदेश आला, आम्ही शांत बसणार नाही. आता फक्त गावोगावी चालू झाले, महाराष्ट्र पेटवले.
अमित शहा त्यांच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा देत नाहीत तोपर्यंत आम्ही ही काय महाराष्ट्र बंद ठेवणार नाही. महाराष्ट्र पूर्ण बंद बंद ठेवल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळेस आम्हाला आदेश वर्ण आंबेडकरांचा येईल, बाबा तुम्ही आपल्याला न्याय मिळत नाही, त्यावेळेस
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब बाबासाहेब म्हणण्याऐवजी देवाचं जर नाव एवढ्या वेळा घेतलं असतं तर स्वर्ग प्राप्त होईल. ह्या भडव्याला स्वर्गातच पाठवायचं आहे आपण, ह्याला त्या खुर्चीवर बसू द्यायचा नाही. जोपर्यंत ही निर्णय आपण आपला सगळं पूर्ण समाज घेत नाही, ह्याला ह्या खुर्चीवरनं खाली करा, नाहीतर ह्याने माफी जर मा नाही माफी मागितली तर ह्याचा आपण
यांनी आमच्या अस्मितेला धक्का लावणारी घटना बोलून दावलेली आहे. बाबासाहेब बाबासाहेब काय म्हणता, आणि देव एकदा जरी देवचं नाव घेतलं असतं तरी सात वेळा या स्वर्ग मिळाला असता. या अमित शहाला माझं एकच म्हणणं आहे की तू स्वर्ग कुठं आहे मला दाव, स्वर्ग कुठं आहे मला दाव. आमच्या बाबासाहेबांनी या देशातच आम्हाला स्वर्ग दावलेला आहे. आम्ही पा पाच हजार वर्ष पाठीमागं होतो तेव्हा तुझं देव कुठे गेलतं? आणि आम्हाला स पंच्याहत्तर वर्षात बाबासाहेबांनी ह्या ठिकाणी भारतावरच स्वर्ग करून दावला. तो अशी एक तर घटना करून दाव. बत्तीस डिग्र्याचा बाप आमचा आहे आणि तो अशा नालायक वृत्तीसारखं काहीतरी बोलतो आणि.